சார் <laughs> சைடாக்கு कारण आल्यानंतर भाजपाला एक चोरी करू शकतात आणि भ्रष्टाचार करू शकतात हे आमच्या अकल्यानंतर बाहेर आहे तरी तिथे करून दाखवले जी घटना घडली काल आम आम्ही पाहत होतो हे व्हायलाच नको पाहिजे होतं जे झालेलं आहे त्याच्या बाजूला आपल्याला आहे की जगभरोबर अनेक अशा मूर्त्या आहेत अनेक असे पुतळे आहेत ते समुद्रकिनारी लावले येते मग हो ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं असेल एकशे अडतीस वर्ष झालेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुळा आहे गेट ऑफ इंडियाला आणि हे सगळं होत असताना इथे भाजपालांनी चोरी करून हे सगळं असं लावलं आहे ते आपे आहेत कुठे तो जो चोवीस वर्षाचा मुलगा आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं कोणी होतं फरार आहे पळून जायला मदत केली का तसं भाजपालांनी रेवंडाला जायला मदत केली तसं हे आपल्याला मदत केली का हे सगळं उत्तरे म्हणाले पाहिजे आणि मग जे मंत्री आहेत डब्ल्यू डीचे त्यांच्यावर एफ आय आर झालं आहे काय त्या ठिकाणी ठिकाणी स्मारक आहे अशा या ठिकाणी हे दुर्दैवी आहे हे मेच्युरिटी आहे आम्ही आत येत असताना मला वाटतं तुमचं तरी आमच्या की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला ढक धक्काबक्ती झाले त्याच्यापासून सुरुवात झालं मी आमच्या कार्यकर्त्याला सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही आणि म्हणून मी सगळ्यांनी इथे अडवून धरलेलं आहे ह्या बालिशपणात मला जायचं नाही ठीक आहे त्यांचा तो असेल त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे मुद्दे हेच आहे ना की हे त्यांचं बाजूची आता तुम्ही तुम्ही आपण इथे उभे आहोत समुद्र केले आता चौकशी वादळी येत राहतो आपण त्याला बघतो दुसरी बाजू ही कलावार आहे की जून मध्ये जागदुरीच्या किमान पत्र केलं होतं आणि मी तुम्ही होतात त्यांना काय पण प्रधानमंत्री मोदीला खुश करायचं त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबर मध्ये निवडणुकीच्या आधी करायचं आणि म्हणून खरं तर ठाण्यातल्या एका कंपनीला काम दिलं अशा पद्धतीचा जो दावा आहे तो चेतन पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलेलं आहे की मी फक्त चबू काम केलंय जो पुतण्याचं काम होतं ठाण्यातील कंपनीला कंपनीचं नाव सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो आपटे नावाचा जो मुलगा आहे तो कुठे आहे तो फरार कसा झाला दुसरी गोष्ट म्हणजे काल एक निर्लज्ज मंत्री ठेवून गेले गद्दार गँगचे आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यातून अजून चांगलं काहीतरी करू शंभर फुटाचं म्हणजे ह्याच्यातून अजून पैसे कमवायचे त्यांना मुख्य गोष्ट हीच आहे की ज्यांना लाज वाटली पाहिजे ते फिरत त्यांना मंत्री म्हणून की तुमच्या इथे सगळीकडे आपण आप असताना हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे त्याच्यात तुमच्या समोरच हे पडलेलं आहे जसं मी सांगितलं ना स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ह्याच्यापेक्षा जास्ती वारी घेतं मला वाटतं अठराशे शहाऐंशी मध्ये तो पुतळा तिथे स्थापित केलेला आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी वादळ चालतात वारे येतात बर्फ पडतो सगळं होतं पण ते काही नाही होतं महाराजांच्या पुतळ्याला तुमच्या आहे इतक्या नाही हे काय चाललं तुम्ही बघा एका बाजूनी सांगता त्याच्यातून चांगलं काहीतरी अजून करू दुसरं चांगलं आहे की आम्हाला नेवी धोका दिला म्हणजे तुम्ही आता सगळं झटकलं आणि आता नेवी चाललं महाविकास आघाडी काय स्टँड घेणार आहे हे कुठंपर्यंत हे ताणून द्यायचं म्हणजे ताण म्हणजे आता बघा तुम्ही महाराष्ट्रात ज्या काही घटना होत चाललेल्या आहेत परवाकडे पुण्यात एका एपीआय वर कोयता गँगनी हमला केला हा मग बदलापूर मध्ये आपण पाहतोय दहा दिवस एफ आय आर नव्हता घेतला मग दहा तास पासून नंतर येता आय घेतला महाराजांचं पुतळा पडला म्हणजे भ्रष्टाचारी जे सरकार आहे ते जे खोके सरकार आहे जे भाजप सरकार आहे ते तेव्हापासून खालपर्यंत भ्रष्टाचारी महाराजांना सोडत नाही

फ्रफर चवेलो treats, प्रτοम्स को ज Alcohol Physical कुछाल ट्रफ मैंड़ियो जै हर इस चाहर द आकाशवाणी ना तर आपुलकीचं नात विश्वासाचं